श्री swamisamarth. आता लवकरच पवित्र असा श्रावण महिना सुरू होणार आहे. या महिन्यामध्ये केलेले जप, केलेली सेवा ही खरंच खूप अनुभूती देते. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला नवनाथ पारायण घरच्या घरी तुम्ही करू शकता आणि याचे खूप सुंदर अनुभव आहेत. गुरुपीठामध्ये वेगवेगळे सेवेकरांना आलेले वेगवेगळे नवनाथ पारायण केल्यानंतर आलेले सुंदरसे अनुभव या व्हिडिओमधून तुम्हाला ऐकायला मिळतील. त्याचबरोबर नित्यसेवा केल्याने सुद्धा किती मोठा चमत्कार होऊ शकतो ते सुद्धा तुम्ही या व्हिडिओमधून ऐकू शकता. श्री swamisamarth.
लिव्हरचा त्रास होता, 5 लिटर पाणी,
ताईच्या वडिलांना लिव्हरचा त्रास होता.
5 लिटर पाणी झालेलं होतं आणि पुढील ट्रीटमेंटसाठी डॉक्टरांना सांगून पोटातलं पाणी काढलं. पोटातलं पाणी काढलं आणि डॉक्टरांनी सांगितलं की आता लिव्हर पूर्ण डॅमेज झालेलं आहे, लिव्हर ट्रान्सफर करावं लागेल. ते घाबरून गेले. 3 नवनाथ पारायणाला येईल असं नाथांना, गुरुमाऊलींना सांगितलं आणि योगायोग असा ज्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की लिव्हर ट्रान्सफर करावं लागेल, डॅमेज झालेले, त्याच डॉक्टरांनी नवनाथ पारायणाच्या मागच्या दुसऱ्या दिवशी यांच्या वडिलांचा रिपोर्ट चेक केला आणि तो पूर्णपणे पॉझिटिव्ह होता आणि ते काका पूर्णपणे बरे आहेत. त्यांना परवाच मी त्या ठिकाणी भेट पण झाली. त्याच्यानंतर संदीप सोनटक्के, आकृती केंद्र धुळे, असेल तर जागेवर उभं राहा. IT मध्ये होते, जॉब स्विच केलेला होता, ऑफर आलेली होती नवीन, 15 दिवसांनी 1 मेला जॉईनिंग होती. नवीन ठिकाणी जॉईनिंग केल्यानंतर आधीचं जे पॅकेज होतं ते 35 लाखांचं होतं, पण नवीन ऑफर आल्यानंतर अचानक त्यांनी सांगितलं की तुम्हाला प्रोजेक्ट आमच्या हातून गेला म्हणून तुम्हाला जॉईनिंग करता येणार नाही. तेव्हा नवनाथ पारायणाला आले, नाथांना विनंती केली आणि इंटरव्ह्यूचे कॉल येत नसताना पण दुसरं पारायण झाल्यावर कॉल आला आणि 40 लाखाची ऑफरचा पुन्हा नवीन जॉब त्यांना मिळाला. विंचूर सेवा केंद्रातले सेवेकरी आहे, नाव लिहिलेलं नाही, नाव जागेवर उभं राहा. विंचूर सेवा केंद्रातले नवनाथ पारायण एक केलेलं होतं, पण नंतर काही यायला जमलं नाही. तर 15 दिवसांपूर्वी मुंबई नाशिक हायवेवरून येत असताना गाडीच्या ड्रायव्हरला झोप लागली कसारा घाटाच्या मागे. तेव्हा गाडी घाटाच्या जवळ आल्यानंतर डिव्हायडरवर चढून दुसऱ्या बाजूला पलटी मारली, पण गाडीतल्या कुणालाही एक खरचटलं सुद्धा नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी. बघा, गाडीत अजून सेवेकरी होते, पण स्वामींचा एक सेवेकरी, त्याला माऊलींचा दादांचा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या सोबत सगळ्यांच्या प्राणांचं संरक्षण माऊली महाराजांनी केलं. याच्यानंतर डॉक्टर समीक्षा अतुल शेवाळे, मुंबई राहणारे डॉक्टर समीक्षा शेवाळे, कालभैरवाष्ट यांना चालू होतं. 10:30च्या आरतीला जेव्हा कालभैरवाष्ट घेतला तेव्हा पाण्याने भरलेला मटका अंगावर येण्याचा अनुभव, पाणी यांच्या अंगावर पडत होता असं त्यांना जाणवलं. निश्चितच महाराज माऊलींचे अनुभव या माध्यमातून आपण बघू शकतो. जोरात टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवायच्या आहे.
त्याच्यानंतर अमोल चौधरी, मुक्काम पोस्ट तोरखेडा, शहादा, नंदुरबार. उभं राहायचे. नवनाथ पारण्याबद्दल खूप ऐकलेलं होतं, दादासाहेबांच्या हितगुजाबद्दल देखील ऐकलेलं होतं, पण 4 महिन्यापासून मी इतके दिवस नाही जमलं, पण सलग 4 महिने नवनाथ पारण्याच्या सेवेला येत होतो. 2 वर्षापासून जॉबला ट्राय करत होतो, 10 ते 15 इंटरव्ह्यू दिले, काम होत नव्हतं. तिसरं पारायण केलं आणि कंपनीमध्ये अडाणी एंटरप्राइजेसमध्ये सिलेक्शन झालं आणि चांगलं पद आणि पॅकेज देखील त्यांना मिळालं. याच्यानंतर 2020 मध्ये त्या त्यांचं सोनं चोरीला गेलेलं होतं. मुलाचा गव्हर्नमेंट जॉबला MBA ला या ठिकाणी नंबर लागला आणि नंतर त्र्यंबकेश्वरला रोज यायची सेवा असल्यामुळे मुलाचं शिक्षण व्यवस्थित झालं आणि नोकरी सुद्धा त्याला नवनाथांच्या सेवेमुळे निश्चितच त्या ठिकाणी लागलेली आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्या मार्गातनं अनुभूती आपण बघताय. आता आपण पारायणाला सहज येतो आणि जातो पण, पण पारायणाला येण्यापासून ते जाईपर्यंत एक एक सेवेकऱ्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपल्या गुरुमाऊली आदरणीय दादासाहेबांची असते. मग आपल्या मार्गासाठी आपण काय करू शकतो? तर सद्गुरू परमपूज्य मोरे दादांचे अनंत उपकार आपल्यावर आहे, म्हणून गुरुमाऊलींचं स्वप्न असलेल्या सद्गुरू परमपूज्य मोरे दादा चॅरिटेबल हॉस्पिटलसाठी आदरणीय दादासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी ऑनलाईन जनकल्याण योजना आली, ते रुपयाचं दान प्रत्येक रुपयाचं दान प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातल्या प्रत्येकासाठी रुपयाचं दान पुण्यमहान या टॅगलाईन प्रमाणे आपण आपल्याला सगळ्यांना ऑनलाईन जनकल्याण योजनेमध्ये सगळ्यांना सहभागी त्या ठिकाणी करून घ्यायचंय. त्याच्यानंतर रुपेश भामरे यांना मागच्या हवनयुक्त पारायणाला आल्यानंतर दुसऱ्या दिवशी यांचा जॉब मॅनेजरशी वाद झाल्यावर गेलेला होता. 28 लाखाचं पॅकेज त्यांना पारायणाच्या दुसऱ्या दिवशी मिळालं आणि मागच्या पारायणाच्या नंतर त्यांना मुलगा सुद्धा त्या ठिकाणी स्वामी महाराज माऊलींच्या कृपेने झाला. याच्यानंतर आपण मागच्या वेळेस अनुभव सांगितलेला होता रतन शिंगाडे, आपण त्यांचा अनुभव सांगितला होता की त्यांना ऐकू येत नाही आणि त्याच्यामुळे मूकबधीर असल्यामुळे सुद्धा महाराज माऊलींनी एक पाणीपुरीचा गाडा त्यांच्याकडनं टाकून घेतला आणि मागच्याच महिन्यात त्याचं लग्न झालेलं आहे. बघा जोडीने हे दाम्पत्य या ठिकाणी आलेलं आहे. आणि एक वेळ असं होतं की कुटुंबात फक्त मावशी सेवा करायच्या, हा रतन त्याचे पप्पा तीर्थ फेकून द्यायचे, रक्षा फेकून द्यायचे, पण अनुभव आता असे आले की अगोदर केंद्रात हे लोक येतात, हे लोक अगोदर केंद्रात येतात, पारायणाला येतात. अशा वेगवेगळ्या अनुभूतींनी सजलेला आपला हा मार्ग. म्हणून आपण सगळ्यांनी जनकल्याण योजनेमध्ये सहभागी व्हायचंय. आपलं 1 लाख पारायण पूर्ण झालेले आहे, तर पुढच्या पारायणाला आपण जे देणगी पत्र घेतो त्याच्या व्यतिरिक्त आपण आपल्या हॉस्पिटलसाठी नवनाथ पारायण सेवेच्या माध्यमातून एक योगदान आपण सगळे देणार आहोत. तर आपल्या इच्छेनुसार 500 रुपये असतील, 1000 रुपये असेल, कुणाला जास्त जास्त जर दान देण्याची इच्छा असेल तर ते आपण देऊ शकता. तर पुढच्या वेळेस येताना किमान आपले 1 लाख पारायण झाले तर 1 लाख रुपये आपण सगळ्यांच्या वतीने आपण हॉस्पिटलला देणार आहोत. तर पुढच्या वेळेस येताना आपण सगळ्यांनी आपल्याला शक्य होईल तेवढं योगदान या कार्यासाठी द्यायचं आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की अनुभूती येणारच आहे. आपल्याला स्वामींच्या कार्यासाठी दादासाहेब सांगतात की वेळ देणं गरजेचं आहे. निश्चितच करून घेणारे महाराज माऊली.
मी ज्योती गजानन गायकवाड. मला आपल्या ह्या सेवेत येऊन जवळजवळ आज माझ्या लग्नालाच 19-20 वर्ष झाले. त्याच्या आधीपासून पण मी सेवेत होते, पण एवढं करत नव्हते. जसं आता दादांनी सांगितलं, 3 अध्याय 11 माळी करणं हे गरजेचं आहे, कारण त्यातूनच आपले अर्धे प्रश्न सुटत असतात. एक 4-5 वर्षापूर्वी कोविडच्या काळामध्ये असं झालं होतं, माझ्या मिस्टरांचा एक हात अचानक दुखायला लागला आणि रिपोर्टमध्ये पूर्ण नॉर्मल येत होतं. रिपोर्ट डॉक्टरांचे काहीच नव्हतं रिपोर्टमध्ये, पण त्यांना काय झालं होतं तेच कळत नव्हतं. तर आज त्यांच्यावर म्हणजे खूप मोठं संकट आलेलं होतं आणि त्यांचा हात कसा आपोआप बरा झाला मला ते पण नाही माहिती. मी फक्त इथं केंद्रात यायची आणि आपण जसं बोलतो तसं महाराजांना बोलायची की माझं काही चुकतंय का सेवेमध्ये, मला सांगा. आणि म्हणजे इथं भरून यायचं असं आलं की, कारण जेव्हा संकट आपल्यावर येतं तेव्हा असं आतून म्हणजे वेगळं फिलिंग असतं की आपल्यासोबत कुणीतरी पाहिजे. आणि जेव्हा मी इथं यायची तेव्हा मला खरंच असं वाटायचं की मी जेव्हा रडायची पण माझी माझी, तर असं वाटायचं की खरंच महाराज माझ्या बाजूला आहे आणि मला असं घेतायत आणि मला सांगतायत की जे आलेलं आहे संकट, आपलं प्रारब्ध आहे, तेवढं तर भोगायचं आहेच. तर ते जवळजवळ 3 वर्ष सरांचं दुखलं, आधी उजवा हात, मग नंतर डावा हात, आणि आत्ता पण 2 महिने 4 महिन्यापूर्वी तसंच झालं होतं त्यांना. त्यांचा एक पाय पूर्ण दुखायला लागला होता आणि जेव्हा रिपोर्ट केले तर डॉक्टर संधिवात म्हटले, पण मला विश्वास नव्हता की संधिवात त्यांना असू शकतो. तर असं 3-4 वर्षापासून सारखं त्यांच्या तब्येतीबद्दल चालू होतं, पण मी सेवा कधीच सोडली नाही. कितीही काही झालं तर सेवा सोडलीच नाही. आणि एक म्हणजे मिटिंगला जाणं, जसं गुरुमाऊली म्हणतात की तुम्ही मिटिंगला या तर तुमचे कुठलेच प्रश्न राहणार नाही. प्रत्येक मिटिंगला जाणं म्हणजे इतकं ठरवून घेतलं मनाला की जायचंच. आणि घरचे पण मिस्टर पण कधी नाही म्हटले नाही. आणि यातून आता त्यांची तब्येत खूप छान आहे, कुठलेच काही नाही त्यांना. आता जे ते संधिवात सांगितलं होता ते पण नाही आहे, ते केवळ महाराजांमुळे आणि गुरुमाऊलींमुळे. बाकी ठीक. श्री swamisamarth.